रामराम शेतकरी बंधूंनो, मी karhale डी आर आणि आपल्या karhale nine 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 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज तेरा ऑगस्ट आणि आज आपल्या राज्यामध्ये सर्वदूर ढगाळ वातावरण आहे, तर काही ठिकाणी सायंकाळी मेघगर्जनेसोबत या पावसाला सुरुवात होणार आहे आणि हा पाऊस कुठे जास्त तर कुठे कमी पडणार आहे हे मी थोडक्यामध्येच कमी वेळामध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तसंच चौदा तारखेला मात्र आपल्या राज्यामध्ये अतिवृष्टी होणार आहे आणि ही अतिवृष्टी कुठे होणार आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगत आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा जो काही karhale nine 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 channel आहे या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांना मात्र शेअर आवर्जून करा. तेव्हा आज संध्याकाळी आपल्याकडे ह्या पावसाला सुरुवात होणार आहे आणि हा पाऊस जो आहे हा पाऊस सर्वात जास्त विदर्भामध्ये पडणार आहे आणि विदर्भामध्ये म्हणजे पूर्व भागामध्ये पडणार आहे. आणि पूर्व भाग म्हणजे नागपूर असेल, भंडारा असेल, वर्धा असेल, आर्वी असेल, या ठिकाणी संध्याकाळी आठच्या नंतर फार जोरदार या पावसाला सुरुवात होणार आहे. तसंच मध्यम स्वरूपाचा पाऊस जो आहे तो जो व्याघ्र प्रकल्प आहे तारोड तरोडा या भागामध्ये दुपारी दोन वाजल्यापासूनच हलका मध्यम स्वरूपाला पावसाला सुरुवात होईल. तसंच चंद्रपूरचा जो काही भाग आहे चंद्रपूरला सुद्धा हा पाऊस होणार आहे चांगला. त्याचप्रमाणे यवतमाळ असेल त्या भागामध्ये या पावसाला फार जोरदार सुरुवात होणार आहे. तसंच अलीकडं हिंगोली जिल्ह्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये, नांदेडमध्ये आणि लातूरमध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा हा पाऊस होईल. काही ठिकाणी जालना जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल या ठिकाणी सुद्धा हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसंच हा जो काही पाऊस आहे अलीकडचा भाग विदर्भाचा म्हणल्याच्या नंतर बुलढाणा आहे, मेहकर, वाशिम आणि मलकापूरचा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये सुद्धा हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. आज संध्याकाळी सातच्या नंतर सात ते अकरा वाजेपर्यंत हा पाऊस आपल्या राज्यामध्ये पडणार आहे. परंतु चौदा तारीख ही फार महत्वाची तारीख आपल्याकडे ठरणार आहे आणि चौदा तारखेला अति दक्षतेचा इशारा म्हणून सर्व माझ्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की त्यांनी आपलं जे काही पशुधन आहे ते व्यवस्थित योग्य ठिकाणी बांधण्याचा प्रयत्न करावा, कारण चौदा तारखेला बहुतांश ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे आणि ही अतिवृष्टी चौदा तारखेला संध्याकाळी साडेनऊ ते दहाच्या दरम्यान किंवा अकरा वाजेपर्यंत वेगवेगळ्या भागामध्ये होणार आहे आणि ही अतिवृष्टी ची सुरुवात संध्याकाळी दहा वाजता जालना जिल्ह्यामध्ये देऊळगाव राजा आहे, सिंदखेड राजा आहे, देऊळगाव मही आहे या भागामध्ये मात्र अतिवृष्टी सदृश असा पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, जालना जिल्ह्यातील शेतकरी जर हा संदेश बघत असतील तर त्या त्याचा हा संदेश जा सिंदखेड राजा असेल, देऊळगाव मही असेल, देऊळगाव राजा असेल या ठिकाणी आवर्जून हा पाठवण्याचा प्रयत्न करावा. आमचे मित्र आहेत तिथे साखरे साहेब जे आन्वी या ठिकाणी असतात त्यांना हा संदेश पोहोचलाच असेल तर त्यांनी हा प्रयत्न आवर्जून करावा. तसंच जालना जिल्ह्याचा जो काही अलीकडचा भाग आहे अंबड, गेवराई या ठिकाणी सुद्धा संध्याकाळी आठ वाजता अतिवृष्टी सदृश असा पाऊस पडणार आहे. त्यातल्या त्यात बदनापूरचा जो काही भाग आहे बदनापूरमध्ये सुद्धा संध्याकाळी नऊ वाजता अतिवृष्टी सदृश असा पाऊस होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, परत एकदा सांगतो मी तुम्हाला की जालना जिल्ह्यामध्ये देऊळगाव राजा असेल, देऊळगाव मही असेल, सिंदखेड राजा असेल, मातृतीर्थ या ठिकाणी सुद्धा फार जोरदार आणि मुसळधार अतिवृष्टी सदृश पाऊस पडणार आहे. तसंच ब बदनापूर आहे, बदनापूर असेल, अंबड असेल, गेवराई असेल या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, कृपा करून हा संदेश तिथल्या भागामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तसंच बीड जिल्ह्यामध्ये केज या ठिकाणी सर्वात जास्त पावसाची नोंद होणार आहे. केज असेल, माजलगाव असेल, धाराशिव असेल, वैराग असेल आणि तुळजापूरचा जो काही परिसर असेल या परिसरामध्ये चौदा तारखेला संध्याकाळी फार जोरदार पाऊस होणार आहे. काही या सांगितलेल्या या ठिकाणी अतिवृष्टी सदृशच असा पाऊस होणार आहे. या ठिकाणी मेघगर्जनेसोबत हा पाऊस होईल. तसंच चौदा तारखेला संध्याकाळी एक दहाच्या नंतर खानदेश जो बघे खानदेशचा जो काही भाग आहे, जसं की चाळीसगाव आहे, धुळे आहे, पाचोरा आहे, या भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे. तसंच अमळनेर आहे, रावेर आहे, पाचोरा आहे या ठिकाणी सर्वसाधारण चांगल्या पद्धतीचा वादळी वाऱ्यासोबत हा पाऊस होईल. तेव्हा ते पलीकडचा जो काही बुलढाणा, मेहकर वगैरे जो काही परिसर असेल या ठिकाणी सुद्धा चौदा तारखेला फार जोरदार पाऊस होणार आहे. त्यातल्या त्यात मलकापूरचा जो काही भाग आहे, मलकापूर आणि त्याच्या समोर तिथले आमचे जे काही बुऱ्हाणपूर या ठिकाणाहून जास्त चौकशी होत होती. आमचे जे परममित्र होते जयस्वाल यांनी हे विचारणा केल्यामुळे त्यांना सांगू इच्छितो की बुऱ्हाणपूरला चौदा तारखेला फार जोरदार पाऊस पडणार आहे. बुऱ्हाणपूर असेल, रावेर असेल, मुक्ताई नगर असेल आणि मलकापूर असेल या भागामध्ये चौदा तारखेला हा पाऊस जोरदार पडणार आहे. पंधरा तारीख चौदाला छत्रपती संभाजीनगरला सुद्धा पाऊस होणार आहे. जालना जिल्ह्यामध्येही परभणी जिल्हा असेल, हिंगोली जिल्हा असेल, लातूर असेल या भागामध्ये या पावसाची कमी अधिक प्रमाणामध्ये हा पाऊस होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, पंधरा तारखेला सुद्धा हा छत्रपती संभाजीनगर असेल, श्रीरामपूर असेल, वैराग असेल, नाशिक, मालेगाव या ठिकाणी सुद्धा या पावसाला चांगली जोरदार सुरुवात होणार आहे. तसंच अहिल्यानगरमध्ये सुद्धा हा पाऊस पंधरा तारखेला एक साधारण स्वरूपामध्ये हा पाऊस होणार आहे. तसंच जो काही सोलापूरचा जो काही भाग आहे, सोलापूरच्या भागामध्ये सोळा ऑगस्टला चांगला जोरदार तर अतिवृष्टी सदृश असाच पाऊस होणार आहे. सोळा तारखेला सोलापूरचा जो काही जिल्हा, सोलापूर परिसर असेल, तसं तुळजापूर असेल, बार्शी असेल, केज असेल या ठिकाणी सोळा तारखेला जोरदार पाऊस होणार आहे. तसंच सतरा तारखेला ढगाळ वाता सोळाला आणि सतराला ढगाळ वातावरण राहील, परंतु सतरा तारखेला अतिवृष्टी न राहता परंतु सर्व दूर आणि समप्रमाणामध्ये मध्यम स्वरूपाचा सर्व दूर असा पाऊस सतरा तारखेला होणार आहे. तेव्हा सतरा तारखेला सर्वात सर्वात जी विदर्भातला जो काही पूर्व भाग असेल त्या भागामध्ये हा जास्तीचा राहणार आहे. त्याच्यामध्ये जसं की सांगितल्याप्रमाणे नागपूर असेल, अकोला असेल, त्याच्यानंतर तिथला जे काही प्रेक्षणीय स्थळ आहे अशा भागामध्ये सुद्धा हा पाऊस. मुक्ताई धबधबा जो आहे या धबधब्याचं सौंदर्य अजूनही वाढणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, चौदा आणि सतरा तारखेला आपल्या राज्यामध्ये सर्वात जास्त आणि जोरदार पाऊस कुठे कुठे पडणार आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे व यापुढील अंदाज मी पुढच्या व्हिडिओमध्ये देईल. तोपर्यंत हा संदेश इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.